पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी येथे प्रतिवर्षी श्री कानिफनाथ संजीवन समाधी सोहळा साजरा केला जातो. यंदा 19 मार्च रोजी हा सोहळा साजरा केला जाणार आहे. म्हणजे आजच्याच दिवशी हा सोहळा साजरा केला जातो. तर या दिवशी कानिफनाथ महाराजांनी 10व्या शतकात फाल्गुन कृष्ण पंचमीला पाथर्डी तालुक्यातील मढी येथे गडावर संजीवन समाधी घेतली. यानिमित्त दरवर्षी मढी येथे होळी ते गुढीपाडवा या कालावधीत यात्रा भरली जाते. या यात्रेला महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा अशा विविध प्रांतामधून साधारण 20 ते 25 लाख भाविक येतात. 18 पगड जातीच्या जमातीचे लोक घराण्याची पूर्वापार श्रद्धा जपत या यात्रेमध्ये सहभागी होतात.
रंगपंचमी हा या यात्रेचा मुख्य दिवस असतो. या दिवशी नाथ समाधी दिन आणि संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त लाखो भाविक श्री कानिफनाथांच्या समाधी दर्शनासाठी मोठी गर्दी करतात. या पवित्र दिवशी नाथसिद्धांचे आखाडे विविध ठिकाणाहून आलेल्या मानाच्या काठ्या व पालख्या मढीमध्ये दाखल होतात. मानाच्या काठ्या वाजत गाजत नाथांच्या मंदिराच्या कळसाला लावण्यात येतात. भाविकांकडून मंदिरावर रेवड्यांची उधळण केली जाते. भाविक भक्त नाथांच्या समाधीला गलफ म्हणजेच वस्त्र, पुष्पहार, दवणा, सुगंधी अत्तर, रेवडी याचा प्रसाद अर्पण करतात. यावेळी नाथांच्या जयजयकाराने, डफ व ढोल ताशांच्या गजराने मंदिर परिसर दुमदुमून जाते. तसेच या दिवशी नाथांचे मुख्य समाधी मंदिर दर्शनाकरता स्त्री पुरुषांसाठी खुले केले जाते. आणि या दिवशी नाथभक्त पैठण येथून कावडीने गंगेचे पाणी आणून नाथांच्या संजीवन समाधीला गंगास्नान घालतात व गुढीपाडवा या दिवशी पहाटे नाथांच्या समाधीला महापूजा अभिषेक करण्यात येतो. तसेच या दिवशी चंदनाचा लेप म्हणजे मळी लावली जाते. सूर्योदयापूर्वी समाधीवर वस्त्र, फुले, अत्तर या सर्व गोष्टी अर्पण करून कानिफनाथांची महाआरती करण्यात येते.